वंचित आघाडी अद्यापही महाविकास आघाडीचा भाग नाही असं मोठं विधान प्रकाश आंबेडकरांनी केलंय. महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर त्यांनी हे वक्तव्य केलं. त्याचबरोबर india aaghadi शिल्लक राहिली नाही, काँग्रेसची भूमिका आणि सपाची भूमिका वेगळी असल्याचं आंबेडकरांनी म्हटलंय. दरम्यान महाविकास आघाडीची india aaghadi होऊ नये असे प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
india aaghadi आता काही शिल्लक राहिलेली नाही. जे काही अखिलेश आणि काँग्रेस लास्ट पार्टनर्स राहिले होते, माझ्या माहितीप्रमाणे दोघंही पार्ट झालेले आहेत. काँग्रेस वेगळी चालली आहे आणि SP सुद्धा वेगळी चालली आहे अशी माझी माहिती आहे. होऊ नये ही माझी इच्छा आहे, परंतु हकीकत अशी आहे की दोघं वेगळे चाललेत अशी परिस्थिती आहे. या आघाडीचं इंडिया होऊ नये ही मी दक्षता घ्यायचं असताना त्या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे आणि त्याच्यामुळे ताक जरी असलं तरी फुकून फुकून प्यायचं असं आम्ही ठरवलेलं आहे.